नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी छानशी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे प्रयत्नांती परमेश्वर. एक समर्थ रामदासांचा छानसा एक श्लोक आहे. मूर्खपणे सोडिता जाते, शहाणपण सकळा येते, कारभार करिता उमगते सकळ काही. योगी अरविंद म्हणतात की जो माणूस म्हणून जन्माला आला त्याच्या बाबतीत मी जराही निराश होणार नाही, कारण माणूस हा एकच प्राणी असा आहे की तो स्वतः स्वतःला घडवू शकतो, स्वतः नवीन काहीतरी शिकू शकतो आणि त्यात प्रगती करू शकतो. मुलांनो, तुम्ही आणि मी हे सुद्धा माणूसच आहोत आणि आपण स्वतः स्वतःला घडवू शकतो, लक्षात ठेवा. एक थोर शास्त्रज्ञ होता आईन्स्टाईन. तो थोडासा मंदबुद्धीचा होता, त्याला अभ्यास येत नसे. वर्गातले शिक्षक कधी कधी त्याला दगड म्हणत. दगड अशासाठी म्हणत असत कारण दगड आईन्स्टाईन, स्टाईन याचा अर्थ दगड, आणि म्हणून दगडासारखंच तुझं नाव आहे आणि तू दगड आहेस असं शिक्षकही त्याला म्हणायचे, सगळे म्हणायचे. पण त्याच्या आईवडिलांनी कधीच याचं दुःख बाळगलं नाही आणि त्याला हेटाळलं नाही, त्यानेही ते मनावर घेतलं नाही. पण हाच आईन्स्टाईन पुढे शिकून स्वतःच्या प्रगतीवर पुढे पुढे गेला आणि एक थोर शास्त्रज्ञ म्हणून नावारूपाला आला आणि त्याने सापेक्षवादाचा सिद्धांत लावला, शोध लावला. हे तुम्हाला आठवीत येईल. म्हणजे आपण करायला गेलो तर काहीही करू शकतो. काहीही म्हणजे चुकीचं नाही हं, काहीही नाही करायचं तर चांगलंच करायचं. कधीही मला हे येत नाही, मला ते येत नाही असा न्यूनगंड ठेवायचा नाही. रोज झोपताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की दिवसाचा पूर्ण पाढा वाचायचा, जरा बघायचं आपण आज चांगलं काय केलं आणि वाईट काय केलं. जर वाईट काय केलं असेल तर ते उद्यापासून मी करणार नाही असं ठरवायचं. चांगलं केलं असेल तर स्वतःला शाबासकी घ्यायची. कधीही मला हे जमणार नाही म्हणून न्यूनगंड ठेवायचा नाही आणि कोणाच्या वाईट गोष्टीही जवळ करायच्या नाही. हे मला येणार नाही असं तर कधीच म्हणायचं नाही. प्रत्येक गोष्ट आपल्याला येईल त्यासाठी मी प्रयत्न करीन. प्रयत्नांती परमेश्वर. अब्राहम लिंकन नेहमी म्हणतात की माझ्याकडे अशक्य हा शब्द शब्दकोशातच नाही, प्रत्येक गोष्ट मी शक्य करून दाखवीन.
आणि मुलांनो, हे सगळे शास्त्रज्ञ, थोर तत्ववेत्ते असेच मोठे झाले कारण त्यांनी अशक्य या शब्दाला बाजूला ठेवलं. तर चला तर मग तुम्ही आणि मी आपणही सुरुवात करूया. अशक्य हे मला कधीच माहीत नसणार नाही. प्रत्येक गोष्ट अशक्य वाटली की मी ती शक्य कशी होईल यासाठी प्रयत्न करणार. एक इंग्रजी सुविचार लक्षात ठेवायचा, there is no word impossible in my dictionary. हे लक्षात ठेवा. Once again, there is no word impossible in my dictionary. So all the best to you. Thank you.